श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, यशस्वी होण्यासाठी राशीनुसार राशिफलाचा उपाय केल्याने तुम्ही तुमच्या आयुष्यात यशस्वी होण्याच्या मार्गाने नक्की पोचताल. हे राशिफल तुमच्यासाठी नक्कीच महत्त्वाचे ठरतील. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीचे काही विशिष्ट गुणधर्म असतात आणि त्या राशीनुसार उपाय केल्यास शिक्षण घेणाऱ्यास म्हणजेच लहान मुलं असो किंवा डिग्री घेणारे विद्यार्थी किंवा PhD करणारे विद्यार्थी किंवा स्त्री पुरुष असो, या सर्वांना शिक्षणात यश मिळण्याकरता सोपं होऊ शकतं. बघा, शिक्षण करण्यासाठी राशिफलही तितकंच महत्त्वाचं आहे. पहिली कुंडली करण्यासाठी राशिफल बघितलं जातं किंवा रास बघितली जाते. मग तुमच्या लक्षात आलंच असेल आपल्या नावाबरोबर राशीचे किती महत्त्व आहे ते कसे बघा. पत्रिकेत साडेसाती असो किंवा तीव्र मंगळ असो किंवा राहू केतू असो, यांचा आपल्या जीवनात चांगला वाईट परिणाम होत असतो. मग तो कोणाला शुभ असतो तर कोणाला वाईट असतो. मग याचा थेट परिणाम आपल्या जीवनशैलीवर पडत असतो. मग वैवाहिक जीवन असो किंवा व्यावसायिक किंवा शैक्षणिक, या सर्वांवर याचा परिणाम होत असतो. मग असे काही उपाय आपण आपल्या राशीला जे शुभ आहे ते केले तर याची तीव्रता आपल्या शैक्षणिक जीवनावर कमी होईल, जेणेकरून शिक्षणामध्ये येणारे अडचणी सौम्य होण्यास मदत मिळेल. चला तर मग अशा कोणत्या राशीला काय उपाय करायचे आहेत ते पाहूया. पण त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. ज्या त्या राशीनुसार काही बदल केल्यास विद्यार्थ्यांना शिक्षणात सकारात्मक बदल बघायला मिळेल. या व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांसाठी राशीनुसार काही उपाय सांगितले गेले आहे. त्यात तुमची कोणती रास आहे, त्यासाठी कोणते उपाय करणे गरजेचे आहे हे पाहूया. यासाठी हा व्हिडिओ बघणं तुम्हाला तेवढाच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. पहिली रास मेष रास. चला बघूया. बघा, या राशीच्या विद्यार्थ्यांमध्ये खूप आत्मविश्वास असतो, पण त्यांना संयम शिकवण्याची गरज असते. या विद्यार्थ्यांनी यश प्राप्तीसाठी सूर्याला रोज अर्घ द्यावा, म्हणजे जल अर्पण करावे. तुमची मुलं लहान असतील तर तुम्ही त्यांच्याकडून करून घ्या आणि ओम सूर्याय नमः हा मंत्र जाप करावा. तसेच अभ्यासाच्या टेबलवर लाल कपडा असू द्या. तसेच रोज सकाळी हनुमान चालिसाचे पठण करावे किंवा मुलांकडून करून घ्यावे. विशेषतः मंगळवारी हे पठण करणं अतिशय शुभ मानलं गेलं आहे या राशीसाठी. यानंतर येते वृषभ रास. या राशीच्या विद्यार्थ्यांनी शांत चित्तेने अभ्यास करणं गरजेचं आहे. या विद्यार्थ्यांनी दर शुक्रवारी लक्ष्मी मातेला खीर अर्पण करावी.
त्याचबरोबर रोज अभ्यास करताना चांदीचा एखादा तुकडा जवळ ठेवावा. म्हणजेच मुली असतील तर त्यांनी पैंजण, अंगठी, कडा असे वस्तू परिधान केले तरी चालेल. तर मुलं असतील तर त्यांनी अंगठी, चैन किंवा चांदीचा शिक्का जवळ ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर नियमितपणे घरात धूप दीप लावावा. चंदनाचा सुगंध अतिउत्तम राहील या राशीसाठी. यानंतर येते मिथुन रास. या राशीच्या विद्यार्थ्यांनी संवाद व सहनशीलता वाढवणं खूप गरजेचं आहे. या विद्यार्थ्यांनी गुरुवारी हिरवे कपडे परिधान करावे. अभ्यासाची सुरुवात करण्यापूर्वी ओम बुधाय नमः हा मंत्र जाप करावा. किमान 11 वेळेला 21 वेळेला मंत्रजाप करू शकता. त्याचबरोबर होता होईल तेवढे पक्ष्यांना भिजवलेले कडधान्य द्यावे. त्यातले त्यात हरभरे असतील तर अतिउत्तम. नंतर येते कर्क रास. या विद्यार्थ्यांनी भावनिक स्थैर्य राखणे खूप गरजेचे आहे. या विद्यार्थ्यांनी दर सोमवारी शिवलिंगावर दूध व पाण्याचा अभिषेक करावा, म्हणजे महादेवाची सेवा करावी. तसेच ओम चंद्राय नमः हा मंत्रजाप 11 वेळेला करावा. हा रात्री मंत्रजाप करावा. विद्यार्थ्यांनी मोती धारण करणं खूप गरजेचं आहे. त्यांच्यासाठी मोती हा शुभ मानला गेला आहे. अंगठीत असू द्या किंवा लॉकेटमध्ये मोती जवळ बाळगणं खूप शुभ मानलं गेलं आहे. यानंतर येते सिंह रास. या राशीच्या विद्यार्थ्यांनी आत्मनिर्भरता व चिकाटीची गरज आहे. या विद्यार्थ्यांनी सूर्याला रोज अर्घ द्यावा. त्यातले त्यात रविवारी जल अर्पण केले तर अतिउत्तम. तसेच सोन्याच्या रंगाचा उपयोग करावा. जसं की पेन असू द्या किंवा सोन्याच्या रंगाचे कपडे असू द्या किंवा सोनं परिधान करणं हेही त्यांच्यासाठी उत्तम आहे. त्याचबरोबर ओम आदित्याय नमः या मंत्राचा 11 वेळेला मंत्र जाप करावा. यानंतर येते कन्या रास. या राशीच्या विद्यार्थ्यांनी नियमितता व अचूकता वाढवणे खूप गरजेचे आहे. अभ्यासाच्या खोलीत पिवळ्या रंगाचा वापर करणं गरजेचं आहे. म्हणजेच भिंतीचा रंग पिवळा, पडद्याचे रंग पिवळा किंवा खुर्चीचा रंग पिवळा. तुळशी मातेला दिवा लावणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय मंत्राचा जाप करणं तेही खूप गरजेचं आहे. 11 वेळेला किंवा 21 वेळेला ते मंत्र जाप करू शकता. यानंतर रास येते तुळ रास. या राशीच्या विद्यार्थ्यांनी मानसिक संतुलन राखणे खूप गरजेचे आहे. त्यांनी दर शुक्रवारी लक्ष्मी मातेच्या चरणात गुलाबजल अर्पण करावं. तसेच सोनेरी रंगाचे वस्त्र परिधान करावे आणि ओम शुक्राय नमः हा मंत्र जाप 11 वेळेला दिवसातून कधीही करावा. सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही केला तरी चालेल.
यानंतर येते वृश्चिक रास. या राशीच्या विद्यार्थ्यांनी एकाग्रता वाढवणं गरजेचं आहे. या राशीच्या विद्यार्थ्यांनी दर मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन दिवा लावावा. याचबरोबर लाल रंगाच्या वस्तू जवळ ठेवावे, म्हणजे बॅग, कपडे, रुमाल अशा प्रकारे वस्तू तसेच कपडे परिधान करावे. त्याचबरोबर रोज ओम अंगारकाय नमः हा मंत्र जाप 11 वेळेला दिवसातून कधीही केला तरी चालेल. यानंतर येते धनुरास. या राशीच्या विद्यार्थ्यांनी विचारशीलता आणि सकारात्मकता वाढवणे खूप गरजेचे आहे. त्यांनी गुरुवारी पिवळ्या रंगाच्या फुलांची माळ भगवान विष्णूंना अर्पण करावी. अभ्यास करताना पिवळ्या रंगाचा वापर करावा आणि ओम भ्रू बृहस्पताय नमः हा मंत्राचा मंत्रजाप करावा. यानंतर रास येते मकर रास. या राशीच्या विद्यार्थ्यांनी नियमितता व मेहनतीची आवश्यकता आहे. या विद्यार्थ्यांनी शनिवारी काळ्या रंगाचे तीळ दान करावे. अभ्यास करताना लोखंडी स्टँडिंग लॅम्प वापरावा. रोज ओम शनिश्चराय नमः या मंत्राचा जाप करावा. 11 वेळेला, 21 वेळेला किंवा 101 वेळेला तुमची इच्छेनुसार तुम्ही मंत्र जाप करू शकता. यानंतर येते कुंभरास. या राशीच्या विद्यार्थ्यांनी सज्जनशीलतेवर भर द्यावा. या विद्यार्थ्याने शनिवारी काळ्या कुंकवाचे टिळा लावावा. तसेच अभ्यास करताना निळ्या रंगाचा पेन वापरावा. दररोज संध्याकाळी ओम भ्रू शनीश्वराय नमः या मंत्राचा मंत्र जाप करावा. यानंतर येते मीनरास. या राशीच्या विद्यार्थ्यांनी अध्यात्मावर भर द्यावा. या विद्यार्थ्यांनी गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा करावी. अभ्यास करताना पांढऱ्या रंगाचा वापर करावा, म्हणजेच पांढरे कपडे, पांढरे खुर्च्या अशा प्रकारे जास्तीत जास्त पांढऱ्या रंगाच्या संपर्कात राहावं. रोज संध्याकाळी ओम नमो नारायण नमः असा मंत्र जाप उच्चार करावा. बघा, यशस्वी होण्यासाठी हे राशीनुसार राशिफलाचा उपाय केल्याने तुम्ही तुमच्या आयुष्यात यशस्वी होण्याच्या मार्गाने नक्कीच पोहोचताल. हे राशिफल तुमच्यासाठी नक्कीच महत्त्वाचे ठरतील. पण त्याचबरोबर मेहनत ही यशाची गुरुकिल्ली आहे. मेहनतीबरोबर आपल्याला नशिबाची साथही नक्की मिळेल. असा हा महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद.